जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो. मित्रांनो, तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. आता रेशनधारकांना या चार वस्तू मिळणार आहेत. काल झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये राज्य शासनाने हे निर्णय घेतलेले आहेत की आतापासून चार वस्तू हे रेशनधारकांना मिळणार आहेत. कोणते कोणते, सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत पहा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, गुढीपाडवा, आंबेडकर जयंतीनिमित्त आनंदाचा शिधा. राज्यात गुढीपाडवा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती आदी सणानिमित्त आनंदाचा शिधा वितरणाचा निर्णय आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते आणि या निर्णयानुसार अंत्योदय अन्न योजना प्राधान्य कुटुंब तसेच छत्रपती संभाजीनगर व Amravati विभागातील सर्व व नागपूर विभागातील वर्धा अशा चौदा शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्य रेषेवरील ए पी एल केशरी शेतकरी शिधापत्रकधारकांना प्रत्येकी एक किलो या प्रमाणात रवा, चणाडाळ, साखर व एक लिटर या प्रमाणात सोयाबीन तेल हे शिधाचिन्ह समाविष्ट असलेला आनंदाचा शिधा प्रति शिधापत्रिका एक शिधाचिन्ह संच याप्रमाणे वितरित करण्यात येईल. राज्यातील सुमारे पंचवीस लाख अंत्योदय अन्न योजना, एक पॉईंट सदतीस कोटी प्राधान्य कुटुंब व सात पॉईंट पाच लाख शेतकरी योजनेतील शिधापत्रकधारक अशा सुमारे एक पॉईंट एकोणसत्तर कोटी शिधापत्रधारकांना आनंदाचा शिधा देण्यात येईल. यासाठी येणाऱ्या पाचशे पन्नास कोटी सत्तावन्न लाख रुपये इतका खर्चास मान्यता देखील देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला प्रत्येकी एक किलो रवा, चणाडाळ, साखर व एक लिटर खाद्यतेल याप्रमाणे शिधाचिन्ह समावेश असलेला आनंदाचा शिधा मिळणार आहे. तुम्हाला गुढीपाडवा व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त हा आनंदाचा शिधा वितरित करण्यात येणार आहे.